मेला सुद्धा राज्यात गडगडाटीसह वातावरण सक्रिय होणार आहे. विजांचा धोका उद्या सुद्धा काही जिल्ह्यांना आहे, कारण की तिथे रेड अलर्ट बनणार आहे. वातावरण गरमीच्या लेवलमुळे पाण्याच्या थेंबाची जाडी ही वाढते आहे. ह्युमिडिटी नावाचा प्रकार देखील तुम्हाला सातत्याने सांगितला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विजांपासून संरक्षण कसं व्हावं, त्यानंतर उद्या कोणत्या भागांमध्ये मुसळधार किंवा जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यानंतर वादळाची भीती, विजांचा जो काही एरिया बनणार आहे त्या भागांची नावं, त्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये मान्सूनवरती चक्रीवादळाचा काही परिणाम आहे का किंवा अवकाळी या सायक्लोनिक सिस्टममुळे सरकू शकतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, उद्या सकाळपासूनच वातावरण हे थोडंसं ढगाळलेलं आणि अतिशय गरमीचं असेल. ह्या वातावरणामध्ये एक धुळीसारखा प्रकार पाहायला मिळेल, ज्यामुळे आभाळ आणि अवकाश ह्या दोन्हीमध्ये अंतर निळसर पाहायला मिळणार नाही. अंधुक अंधुक मागच्या तीन दिवसापासून बऱ्याच ठिकाणी चालू आहे, ते उद्या सर्वपास सर्व जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. पण पावसाचे जे परिणाम उद्या घडणार आहेत यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसर आहे, यामध्ये छत्रपती संभाजीनगर पट्टा आहे, नाशिक क्षेत्र आहे, सांगली, सोलापूर जसे टक्केवारी जरी कमी असली तरी ह्याही सुद्धा भागांमध्ये हे वातावरण सक्रिय होणार आहे. उद्या वातावरणाचा सर्वाधिक जास्त परिणाम अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर नांदेड, परतूर, लातूर हे देखील भाग आहेत, या भागांना सुद्धा होणार आहे. पण कंडिशन अशी आहे की ही जी सिस्टम बनते आहे ही चार पाच गावांना अति मुसळधार पाऊस करेल, बाकीच्या ठिकाणी नुसता आभाळ येईल, वारं काऊल सुटेल, विजांचा लखलखाट गडगडाट जो काही असेल तो पाहायला मिळेल आणि ते वातावरण तिथे सरकून जिरून जाईल. तर अशा प्रकारची कंडिशन उद्या टक्केवारीनुसार पंचवीस टक्केच्या पेक्षाही जास्त पावसाची आहे आणि पंच्याहत्तर टक्के भागांना फक्त चकल्या मारत पाऊस हा नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम करत राहील. तर आता जिल्हे बघूयात एकोणीस तारखेला कुठल्या भागांमध्ये कशी परिस्थिती असेल. छत्रपती संभाजीनगर, जे आता जे सांगितले हे कुठल्या जिल्ह्यांना लागू होईल ते पहा. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर, मुंबई कोकण किनारपट्टी टक्केवारी जास्त आहे. त्यानंतर सांगलीला टक्केवारी कमी जरी असली तरी पाऊस गडगडाटी वातावरणाचा राहणार आहे. त्यानंतर धाराशिव, तुळजापूर, इंदापूर, पुणे हे भाग सरळ सरळ पश्चिम महाराष्ट्र सर्व जिल्ह्यांमध्ये ही कंडिशन खराब आणि अतिशय पावसाची राहणार आहे. टक्केवारी मात्र पस्तीस आणि तीसच आहे. सत्तर टक्के भागांना फक्त चकल्या मारणं किंवा पत्रावून पाणी वगळणं किंवा पेंडवलतं पडणं अशी राहील. तीस टक्के भागांमध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये हा पाऊस जोरदार बसेल. ही एकोणीस मेची कंडिशन आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना असा भाग बदल स्थानिक लेवलला झाल्यासारखा वातावरण धुरकट असल्यासारखं ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. यामध्ये गरमीची लेवल देखील अतितीव्र राहील. त्यानंतर विदर्भात सुद्धा पाऊस आहे. लोणार काही ठिकाणी, देऊळगावराजा, बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी वातावरण सक्रिय होऊन पाऊस होईल. वाशिम आणि हिंगोलीचं कनेक्शन असं आहे की ह्या भागांमध्ये टक्केवारी जरी कमी असली तरी वाशिमच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस उद्यापासून सुद्धा सुरुवात करणार आहे. मित्रांनो, हे झालंय उद्याचा शेड्यूल. आपण परवाचा माहिती तर बघणारच आहोत, पण दोन तेवीस आणि चोवीस मेची कंडिशन बघा. एक सायक्लॉन अरबी समुद्रामध्ये तयार होते, एक चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये चांगला घेरा घेते. त्यामुळे हे जे बनलेलं गरमीचं वातावरण आहे, हे जे बनलेलं अवकाळी पावसाचं वातावरण आहे, ज्यामुळे विजा, अवकाळी मुसळधारपणा चालला आहे, हे सायक्लोनिक सिस्टम ह्या चक्रीवा चक्रीवादळामुळे या राज्यातल्या ह्या पावसाला बराचसा परिणाम करणार आहे. चक्रीवादळ किंवा सायक्लोनिक सिस्टम ज्या अर्थी मुंबई कोकण किनारपट्टीवर धडकेल किंवा तो ह्या आलेला मान्सून सुद्धा कुठेतरी भरकटू शकतो, पण ह्या बनलेल्या अवकाळीला हा जवळपास तीन दिवसामध्ये बनल्यापासून तीन दिवसात कोणत्याही क्षणी म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस तारीख सहजच आहे, तर त्या तारखेपर्यंत ह्या विजांचा वगैरे प्रभाव चालत राहील. त्यानंतर हे राज्यातली परिस्थिती नॉर्मल मान्सून सारख्या पावसाची सरत राहील, जिथे विजांचा कडकडाट, विजांची भीती ही फारशी इथे पाहायला आपल्याला मिळणार नाहीये. तर आता बघा, पुनश्च एकदा आपण एकदा विजांच्या बाबतीत आपल्याला बोलायचं होतं की ह्या काळामध्ये मोबाईल वापरणारे शेतकरी असतील, मोबाईल यूज करणारे बरेच जण असतील. आपण म्हणतोय आभाळ तिकडे गरजत आहे, ठीक आहे, आभाळ आपल्यापासून पाच किलोमीटर लांब आहे, पण आभाळाची एक स्केल आपल्या छतावरती सारखी येते आणि त्यामध्ये सुद्धा अल्ट्रा सिरस सेक्टिव्ह कोलमस नावाच्या ढगांमध्ये हा विजांचा प्रभाव जास्त असतो. त्या लेअरमधनं विजा पडण्याची देखील भीती जास्त असते. कुठल्याही क्षणी ज्या मोबाईलवरती अति तीव्र कॉलिंगची संख्या जास्त असते किंवा आभाळ आला म्हणून बरेचसे घरचे काळजी करतात आणि फोन लावतात, या दरम्यान सुद्धा विजांचा आणि ह्या बनलेल्या टेथरिंगचा परिणाम होऊ शकतो आणि वीज आपल्या मोबाईलच्या आसपास असलेल्या बाजूस देखील पडू शकते किंवा एक्झॅक्टली तुमच्यावर सुद्धा पडण्याची भीती असते. त्यामुळे ह्या दोन तीन गोष्टी टाळाव्या लागणार आहे. झाडाखाली जनावरं बांधणं देखील ह्या काळामध्ये चुकीचं ठरणार आहे. एक तर वाऱ्यामुळे, वादळी वाऱ्यामुळे झाड उन्मळून पडणं किंवा विजांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त असतो. ज्या ठिकाणी झाड किंवा एखादा गर्दवास बकाणा लिंब म्हणा, लिंबा झाड म्हणा, बाबळ म्हणा, अशा झाडांवरती सर्वाधिक जास्त धोका असतो. त्यापेक्षाही जास्त झाड धोका नारळ असलेल्या भागांमध्ये जास्त असतो. त्यामुळे सगळ्यांनी ह्या दोन चार गोष्टींकडे फोकस करून या आठ दिवस आठ ते दहा दिवस असलेल्या अवकाळीचा सामना आणि आपल्याला उपाय करायचा आहे. तर आता वळूयात प्रत्येक जिल्ह्याची कंडिशन बघण्यामध्ये. नाशिक जिल्हा उद्या पाऊस आहे, सांगली, सोलापूर, पुणे परिसर उद्या पाऊस आहे, अहिल्यादेवी परिसर यात सुद्धा पाऊस आहे, बीड जिल्हा, नांदेड पट्टा सुद्धा पाऊस आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा पाऊस आहे, बुलढाणा, लोणार परिसर, मेहकर, चिखली, खामगावमध्ये स्थानिक लेवलला पडल्यासारखा पाऊस पडेल, पण जोरदार असणार आहे. उद्या मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल, ज्यामध्ये धाराशिव, बीड, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, नांदेड परिसर, परभणी परिसर, परळी वैजनाथ परिसर, इकडे हिंगोली आहे, यवतमाळ, वर्ध्यातही वातावरण सक्रिय होईल. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस असेल, पण धुळे, साक्री भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असणार आहे. नागपूर, अकोला, अमरावती इथे सुद्धा वातावरण हे सक्रिय असणार आहे. वातावरणाचा प्रभाव अधिकरित्या बनणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील अलर्ट आहे.